नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि वेल प्रेस करा शंभूराजे युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने शंभूराजेंच्या तीनशे सदुसष्टाव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मूर्तीची प्रतिष्ठापना हुतात्मा चौक येथे फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या शुभहस्ते व संस्थापक अध्यक्ष भैया चव्हाण संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले

तर एकदूर सुंदर कल्पना आहे मिरवणूक नाही लोकांना त्रास नाही आहे आणि उत्सव तर पर साध्यापणानं साजरा करतो असं मी तर सर्व प्रेमींना विनंती करतो की छत्रपतींना जसं पाहिजे आहे तशी जयंती साध्या पद्धतीने तिथं सर्वसामान्य त्रास न देता अशी विनंती आहे आज आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो थँक्यू याप्रसंगी शंभूराजे युवा संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार कार्याध्यक्ष विवेक दासरे शहर संपर्क प्रमुख उस्मान अख्तार शहराध्यक्ष प्रशांत गुंडला राजशेखर अलजिंडे शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश सुरवस्कर प्रमुख अनिल कवडे सोशल मीडिया प्रमुख नितेश माने आशुतोष इंगवले राज पंचारिया लक्ष्मण चव्हाण अनिकेत दिसे स्वराज इंगळे सुशांत सुकोललू शुभम जाधव रोहित चव्हाण सूरज रजपूत संजय चौहान यश शिंदे प्रमोद झाकणे विट्टू जाधव सर्वेश दनके प्रतिभा सुरवस्कर स्मिता चव्हाण नताशा कदम संयुक्ता चव्हाण निकिता दनके शौर्य चव्हाण रिद्धी चव्हाण आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे स्वागत माजी सरपंच दत्तात्रय सुरवस्कर यांनी तर सूत्रसंचालन अभिजित पवार यांनी तसेच शहर प्रमुख उस्मान अत्तार यांनी आभार मानले ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा